नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक 25 एप्रिल 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 1094 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 3000 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1200 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1500 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती इंदापूर, आवक 776 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9422 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.